तर मैत्रिणींनो, आपल्याकडे असे खूप सारे ब्लाउज पीस पडलेले असतात आणि ह्यांचा यूज कुठे करायचा आपल्याला कळत नाही. तर यांचा यूज कुठे करायचा याची भन्नाट आयडिया मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तरच लाईक शेअर करा. तर हा आहे माझ्याकडे ब्लाउज पीस, म्हणजे खरं तर हा मी थोडासा वापरलेला आहे आणि मोठा असल्यामुळे थोडंसं हे माझ्याकडे उरलेलं आहे. तर याचा यूज मी अस्तर म्हणून करणार आहे. आणि हा जो ब्लाउज पीस होता हा पूर्ण आहे माझ्याकडे, हे पहा. तर मी याचाही यूज करणार आहे. तर बघूया आपण याचा यूज करून आपण काय बनवणार आहे ते. तर ही आहे बंद बाजू. या बंद बाजूकडून मी काही कटिंग करणार नाही, बंद बाजूची मी घडी अशीच टाकून घेते. तर ही सरळ अशी घडी करून घ्यायची आहे, म्हणजे तिरकस यायला नको म्हणून. तर आता आपण ही उंची मोजून घेऊया. तर उंची टोटल इथे पहा एकोणीस इंच आहे. तर आपल्याला एवढी उंची नको आहे, तर आपण याच्यामधून थोडंसं कट करून घ्यायचं. तर या बाजूने आपण एकसारखं कटिंग करून घ्यायचं आहे आणि याही बाजूने कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे हा भाग सरळ पण होईल आणि हे जे थोडंसं तिरकं आहे तेही अगदी व्यवस्थित होऊन जाईल. म्हणून मी दोन्ही बाजूने अशा पद्धतीने सरळ मार्किंग करून ह्याला मी कटिंग करून घेते. करून घेतल्यानंतर रुंदी आपण घेणार आहोत इथे तेरा इंच, कारण आपलं तयार बारा इंच होणार आहे खरं तर, पण शिलाईमध्ये अर्धा इंच जाईल आणि अर्धा इंच थोडंसं एक्स्ट्रा आपण घेऊया. म्हणजे इथं मी साडेबारा किंवा तुम्ही तेरा इंच घेऊ शकता. आता मी ते तेरा इंचावरती इथे मार्किंग करते, थोडीशी रुंदही होईल आपलं आपण जे काही बनवणार.
आता हे आपण मार्किंग केलेलं आहे त्यानुसार कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे कटिंग केल्यानंतर दुसरा ब्लाउज पीस आपण घेणार आहोत इथं आणि त्यावरतीही सेम याच पद्धतीने याच मेजरमेंटचा फॉर्मॅट घेऊन हेच कापड त्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहेत.
आता इथे परत मेजरमेंट टाकायची गरज नाहीये, आपण आहे असं सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने बंद बाजूकडून कटिंग केल्यामुळे तुम्हाला शिलाई करतानाही सोपं जाईल. आता तुम्ही इथे पाहिलं असेल मी हे कटिंग केलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण शिलाई कशी करायची ते पाहणार आहोत. इथे योग्य
आता हे जे कापड आहे हे एकमेकांवर व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
हाताने व्यवस्थित सेट करून मग सिलाई मारायची आहे. खालचं जे मेन ब्लाउज पीस आहे त्याचं कापड थोडंसं एक्स्ट्राचं होईल, ते नंतर योग्य फिनिशिंगसह कट करून घ्यायचं आहे. आता इथं मी जवळजवळ तीन इंचाचा मध्ये गॅप ठेवणार आहे, कारण हे कापड आपण फिनिशिंगसाठी पलटून घेणार आहोत. तर या चारही कोण्यांचे मी जे कट आहे ते कट करून घेतलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला म्हटले होते की एक्स्ट्राचं जे फॅब्रिक असेल तेही कट करून घ्यायचं आहे. नंतर आपण जी ओपन बाजू ठेवलेली होती त्या ओपन बाजूमधून हे कापड पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे. कोणे जे आहेत तेही व्यवस्थित करून घ्यायचे आहेत.
कोणे व्यवस्थित करून घेतले की चारही बाजूने अगदी फिनिशिंगसाठी चारही जी काही बाजू आहेत त्यावरती कडेने व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, कापड व्यवस्थित सेट होऊन जाईल आणि नंतर आपण ज्यावेळेस हे कापड फोल्ड करू पिशवी बनवण्यासाठी त्यावेळेस हे व्यवस्थित फिनिशिंगसह दिसेल. तर अशा पद्धतीने हे कापड तयार झाल्यानंतर मी हे पलटून घेतलं. इथे पाच साडेबारा इंच रुंदी तयार झालेली आहे. आता बाजूला अर्धा इंच आपण सिलाई केली की जवळजवळ बारा इंच रुंदीची ही आपली सुंदर अशी हँडबॅग म्हणजेच प छोटी पिशवी तयार होईल, जी आपण बाजारातून भाजीपाला किंवा किराणा असेल ते आणण्यासाठी यूज करू शकतो. तसंही बाजारात आपण कापडी पिशव्या नेणंच चांगलं आहे. सध्या प्लास्टिकवरती बंदी आहे. अशा जर तुम्ही पिशव्या बनवून जर नेल्या तर खूपच फायद्याचं आहे. आता आपण इथे ह्याला बेल्ट लावणार आहोत, म्हणजेच पिशवीला बंद. तर मी सेंटरला मार्किंग केलं आणि सेंटरच्या मार्किंगच्या बाजूला अडीच अडीच इंचावर दोन मार्किंग केले. त्यानंतर या तीन तीन इंचाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत बंद बनविण्यासाठी आणि लांबी तुम्ही घेऊ शकता पंधरा ते चौदा. आता ही पट्टी मी बरोबर सेंटरला अशा पद्धतीने अगोदर दोन्ही बाजूकडे अर्धा अर्धा इंच दुमडून घेते, त्यानंतर बरोबर मरोमर दुमडून घेणार आहे आणि एकदम कडेवरती ज्या बाजूने ओपन बाजू आहे त्यावरती अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्हीही बंद याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. हे बंद बनवून झालेले आहेत. तर आता आपण हे जी पिशवी बनवली आहे त्याला जोडून घेणार आहोत. त्यासाठी जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती खालच्या बाजूनेही मार्किंग करून घ्यायचं आहे. अगोदर आतल्या बाजूने अशा पद्धतीने हा बंद जोडून घ्यायचा आहे. अर्धा इंच आत दुमडून घ्या, म्हणजे अगदी फिनिशिंग छान दिसेल पिशवीला. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही आपण बंद जोडून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी पिशवी बनवण्याची पद्धत कशी वाटली अवश्य सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.